नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये अख्खा मसूर करणार आहोत. अख्खा मसूर भिजण्याआधी असा दिसतो. याला भिजायला जास्तीत जास्त चार ते पाच तास लागतात. आपण अख्खा मसूर आधीच भिजवून घेतला आहे. याला अगदी बारीक मोड देखील आले आहेत. आपण पाहणार आहोत अख्खा मसूर करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. बारीक चिरलेले दोन मोठे कांदे, मीडियम साईजचे दोन टोमॅटो आपण चॉपरमध्ये बारीक करून घेतले आहेत. त्याचबरोबर मिरची, कढीपत्ता आणि अद्रक लसूणची पेस्ट, तिखट, हिंग, हळद, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला पावडर. कढई गरम करून कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. अख्खा मसूर करण्यासाठी थोडंसं तेल जास्तच लागतं. आता आपण घातलेलं तेल गरम झालं की सर्वात आधी जिरं घालायचं. जिरं घालून झाल्यावर बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा घातल्यावर तो अगदी सोनेरी रंग येईपर्यंत छान परतून घ्यायचा. कांदा परतताना गॅसची फ्लेम मात्र मीडियमपेक्षा कमी करायची, नाहीतर कांदा करपू शकतो. पाहू शकता आपल्याला पाहिजे तसा अगदी सोनेरी रंग येईपर्यंत कांदा छान परतून झालेला आहे. आता हिंग घालून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो करून आता हळद, तिखट, लाल मिरची पावडर, गरम मसाला पावडर सर्व साहित्य घालून ते देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो केल्यामुळे आपण घातलेले मसाले करपत नाहीत. आता मिरची, कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट घालायची आणि ती देखील सर्व साहित्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. कढीपत्ता ऑप्शनल आहे, तुम्हाला जर पेस्टमध्ये तो घालायचा नसेल तर तुम्ही तो स्किप देखील करू शकता. आणि हिरवी मिरची जर तुम्हाला चिरून ती फोडणीमध्ये घालायची असेल तर तुम्ही ती तशी देखील घालू शकता. आता आपण घेतलेला टोमॅटो घालायचा आणि तो देखील सर्व साहित्यामध्ये तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा. टोमॅटो घातल्यावर गॅसची फ्लेम मीडियम करायची. पाहू शकता आपण घातलेला टोमॅटो सर्व साहित्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून त्याला तेल देखील सुटलेलं आहे. आता भिजून घेतलेला सर्व अख्खा मसूर घालायचा आणि सर्व साहित्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा. घातलेला मसूर व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यामध्ये पाणी गरमच घालायचं. गरम पाणी घातल्यामुळे मसूर लवकर शिजतो, भाजीला छान तरी येते आणि तरीबरोबरच भाजीला छान चवही येते. तुम्हाला भाजी जितकी घट्ट किंवा पातळ पाहिजे तितकं यामध्ये पाणी घालायचं. आपण घातलेलं सर्व पाणी या भाजीमध्ये मिक्स करून झाल्यावर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं.
आपण घातलेलं मीठ अख्खा मसूरमध्ये मिक्स करून झाल्यावर यावर झाकण ठेवायचं आणि सात ते आठ मिनिटं भाजी छान शिजवून घ्यायची. भाजी शिजत असताना गॅसची फ्लेम मात्र मीडियम किंवा त्यापेक्षा कमी ठेवायची. झाकण ठेवून सात ते आठ मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या अख्खा मसूरमधील पाणी बऱ्यापैकी आळलेलं आहे. तुम्हाला जर भाजी यापेक्षा थोडी घट्ट हवी असेल तर गॅस बंद करायचा, कारण भाजी जसजशी थंड होते तसतशी ती आळली जाते, म्हणजेच घट्ट होते. पाहू शकता आपला मसूर देखील आपल्याला पाहिजे तितका छान शिजलेला आहे. मी नेहमी अख्खा मसूरमध्ये थोडंसं बटर घालते. बटर ऑप्शनल आहे, जर तुम्हाला ते घालायचं नसेल तर तुम्ही ते स्किप देखील करू शकता. बटर घातल्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर भरपूर घालायची. कोथिंबीरीचा फ्लेवर देखील अख्खा मसूरमध्ये अगदी मस्त उतरतो. एखाद्या वाराला जर नॉनव्हेज खाता येत नसेल आणि नॉनव्हेज खायची जर इच्छा झाली असेल तर आवर्जून असा अख्खा मसूर करा आणि तुमच्या आवडत्या कोणत्याही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर आवर्जून करून खा, तुम्हाला नक्की आवडेल. ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये न जाता घरच्या घरी आपला अख्खा मसूर करून खाण्यासाठी तयार आहे.
तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा, बेलचं बटनही दाबा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा. करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.